Hi guys, welcome back to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यू ब्लॉग बघा. गाईज, आज आम्ही बनवणार आहे कोथिंबीरच्या वड्या. तर इथं मी कोथिंबीरच्या वड्याची तयारी करते आणि इथं मम्मी पीठ मळते, कारण की कोथिंबीरच्या वड्या आणि चपाती बनवणार आहे आम्ही म्हणून. तर मी माझं काम करते आणि मम्मी मम्मीचं काम करते. तर ब्लॉग कंटिन्यू नक्की पहा. तर इथं मी मिरची लसूण कुटून घेतलं आहे. तर आता मी कोथिंबीर चिरून घेते. तर इथं मी कोथिंबीर चिरून घेते. सगळी कोथिंबीर चिरून झाल्यानंतर मी पुढची रेसिपी दाखवते. मम्मी टाकते बेसनचं पीठ. बेसन टाकते त्याच्यामध्ये थोडंसं. तुम्हाला जेवढं लागते तेवढंच घ्या, जास्ती घेऊ नका. आम्हाला जेवढं लागते आम्ही तेवढं घेतले, तुमच्या इच्छेनुसार आहे. आता त्याच्यामध्ये काय टाकणार आहे मम्मी?
थोडीशी मिरची पावडर.
मिरची पावडर टाकणार आहे. आणि मग हे जे केलेलं आहे ना आम्ही मिरचीचा ठेसा, तो पण टाकणार आहे त्यात. आता मम्मी टाकते हळद, थोडीशी हळद. हे पण टाक रे. थोडीशी मिरची पावडर टाकते मम्मी. आणि मग हा ठेचा ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आणि मग टाकणार. आता टाकते मम्मी चवीनुसार मीठ आणि जिरं.
जिरं कशामध्ये आहे की नाही?
थोडंसं जिरं. आता मम्मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये ठेचा. आता चमच्याने काढून घेते आणि ठेचा टाकणार आहे. तुम्हाला जेवढं तिखट लागते तेवढंच घ्या. जास्ती तिखट खाताल तर दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ होतील तुम्हाला जुलाब. तर जेवढे लागतील तेवढेच घ्या. आम्हाला 2 मिरचीचंच लागत होतं म्हणून आम्ही 2 मिरचीचंच घेतलं, तुमच्या इच्छेनुसार. तर आता हे मिक्स करून घेते. तर पुढे कंटिन्यू पहा. तर मम्मी इथं पीठ मळून घेते सगळं. मम्मी मळून घेते कारण की ते मिरचीचं असतं ना, ते हाताला तिखट लागतं म्हणून मी मळत नाही. तर इथं मम्मी मळती आहे, बघू शकता. आता ह्यातलं जे पाणी आहे ते मम्मी त्यात टाकून घेते. जे मिरचीचा ठेचा केला होता ना, त्यातल्या ग्लासामध्ये पाणी वतून मम्मीने त्यात थोडंसं पाणी टाकलं आहे आणि मग ते मिक्स करून घेते. तर पुढे आपण बघूया. तर बघा मम्मी मिक्स करते. तर इथं मम्मी वडी बनवतीये आणि इथं मी पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये मी पाणी वतून घेते. किती पाणी वतायचं मम्मी? किती पाणी वतायचं? 2 ग्लास.
2 ग्लास.
आणि इथं मम्मी वडी बनवते, मी पाणी टाकून घेते. आणि इथं मम्मीने चपातीचं पीठ पण मळून घेतले. आता हे गॅसवरती ठेवल्यावरती मग आम्ही चपाती बनवणार. तर इथं मम्मी कोथिंबीरची वडी बनवते. बनवणार होते मीच, पण ते मिरचीचा ठेचा टाकल्यावरती हाताची आग होती म्हणून मी नाही केलं. ते मम्मीनी हात भरवले म्हणून मम्मीनेच वड्या केल्या मग सगळ्या. मग आता चपातीला मी मदत करणार आहे मम्मीला, चपाती मी भाजू लागणार आहे. काय म्हणते मग मम्मी?
बरोबर.
तू केलं तुला कसं वाटतंय?
ते काय आता आगा घोळायला लागले ना, तर कसं होणार आहे?
आग होती हाताची?
हा मग.
मिरचीच्या ठेच्याने आग होती म्हणून मी नाही केलं, पण मम्मीच्या हाताला आता आग व्हायला लागली. जाऊ द्या, काहीतरी खायला तर लागतं म्हणल्यावरती थोडीशी आग सहन करून घ्यायला लागेल. मी नाही घेतली पण मम्मीने घेतली. आता मम्मी हात धुवायला गेली आहे तिकडं. आता इथं वड्या झाल्यात करून, आता आम्ही ठेवणार आहे गॅसवरती. आता मम्मी गॅस चालू करते. मम्मीने ठेवल्यात. आता त्याला झाकण ठेवते.
15 मिनिटं ठेवायचं.
हां, तर 15 मिनटं ठेवायचं आहे. मग त्यानंतर तर आम्ही कावळ्यासाठी एक चपाती बनवली आहे, तरी ती अशीच ठेवणार ह्याच्यामध्ये डब्यामध्ये. उद्या सकाळी कावळ्याला टाकणार. पहिली चपाती कावळ्याला. तर गाईज, आम्ही खूप दिवसानंतरनी चपात्या केल्या आहेत, कारण की आम्ही चपात्या करत नाही, आम्ही चपाती खात नाही, आम्ही भाकरीच खातो, म्हणून त्यासाठी आम्ही चपात्या करत नाही. खूप दिवसानंतर चपाती केल्या आहेत. तर काय म्हणते मम्मी?
हा ना.
आणि आमचं भाकरीचं पीठ संपलं आहे आणि आम्हाला चौकात जायचं खूप कंटाळा आलता म्हणून आम्ही गेलो नाही. चपाती केली त्यासाठी. तर ब्लॉग कंटिन्यू पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि माझ्या मम्मीच्या चपात्या किती गोल होतात आणि माझ्या चपात्या गोल होत नाही म्हणून मी चपाती करत नाही. नकाशे बनतात माझ्या चपात्यांचे आणि मम्मीची एकदम चपाती गोल बनली आहे. आणि जरी चपात्या बनवल्या तरी कडक होतात, अशी मम्मीसारख्या मऊ खुशखुशीत होत नाही. आणि मम्मी 4 पदरी चपाती बनवते आहे म्हणून ती चपाती फुगती आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथं वडी थंडी झालेली आहे, तर ती कट करून गॅसवरती टाकणार आहे. तर इथं मम्मी कट करते आणि इथं मी कच्ची वडी खाते.
या खायला.
कोणाकोणाला कच्ची वडी आवडते हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
झाली म्हणलं.
खूप छान वडी झाली आहे, तुम्ही पण घरी करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा रेसिपी बघून. तर इथं मम्मी गॅसवर ठेवते तळायला, तोपर्यंत मी थोडी खाऊन घेतो. गॅसवरती वडी तळतीये आणि हे बाकीचे वडे ते डब्यामध्ये ठेवून देते, कारण की उद्या परवा तळून खाता येतील, त्यासाठी वडे काढून ठेवते डब्यामध्ये. आणि फ्रीजमध्ये 3-4 दिवस पण ठेवू शकता आणि फ्राय करून खाऊ शकता तुम्ही. आता आम्ही जेवण करायला बसलो आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया त्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.